नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. छत्रपतीसंभाजीनगर प्रतापनगर उस्मानपुरा येथील खेळाच्या मैदानात आज दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी क्रिकेट टुर्नामेंटची सुरुवात करण्यात आली. यामध्ये उद्घाटक म्हणून श्री संदीप भाऊ काळे व पंकज भाऊ बनसोडे यांच्या संयुक्त विद्यमाने अर्थसहाय्य देऊन हा क्रिकेट टुर्नामेंटचा कार्यक्रम ठेवण्यात आला. यामध्ये सोळा टीमने सहभाग घेतला आहे. यात पहिले बक्षीस एकवीस हजार तर दुसरे बक्षीस अकरा हजार देण्यात येणार आहे. आयोजक म्हणून श्री सागर रगडे व यश रगडे हे काम पाहत आहे. यामध्ये एकशे बडकर एक टीमने सहभाग नोंदविला आहे. यावेळी शकीलभाई शहा, जाबेर शहा, राकेश साबळे, आझमभाई, जय कारके, भरत रगडे, राजू जावळे, किरण निकाळजे, धम्मा ढवळे, सुभाष येलदोडे, संदीप धनेधर, अनिल हिवाळे, इब्राहिम पटेलसह अनेकांची उपस्थिती यावेळी दर्शनीय होती.
नमस्कार, मी संदीप काळे, पश्चिम शहर अध्यक्ष, पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टी. आज दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर मधील प्रतापनगर खेळाडू मैदानावर ओपन टुर्नामेंटची ओपनिंगचा कार्यक्रम आज आयोजित केला आहे. त्या ठिकाणी मला आयोजकांनी श्री सागर रगडे आणि यश रगडे यांनी या ठिकाणी मला उद्घाटक म्हणून या ठिकाणी मला आयोजित केलं. मी माझ्या वतीने व माझ्या पक्षाच्या वतीने, पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने त्या दोघांचे शतशः खूप खूप आभार मानतो व सांगण्याचा प्रयत्न करतो की या ओपन टुर्नामेंटमध्ये जे खेळाडू, ज्या ज्या टीम, त्यांचे सर्व खेळाडू यात जे सहभागी झालेले आहेत, त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांना यापुढे उंच दर्जाचा खेळ खेळपट्टू म्हणून दर्जा मिळावा, उंच दर्जा मिळावा, खेळपट्टू म्हणून त्याला प्रोत्साहन मिळावं व ते खूप मोठे मोठेचे मोठे खेळपट्टू व्हावे. यातील सग सर्वांनाच मी माझ्याकडून, माझ्या पक्षाकडून खूप खूप शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो. आणि परत एकदा या टीमच्या आणि या आयोजकांचे सर्वांचे खूप खूप मनापासून माझ्या व माझ्या टीमच्या वतीने व माझ्या पक्षाच्या वतीने अंतःकरणातून आभार मानतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी मिलिंद मकासरे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.